आपला पुन्हा पुन्हा अभिनंदन यासाठी आहे की आपण ज्या पद्धतीनं आमच्या या मायबाप जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडता, निर्भीडपणाने मांडता, समोर जे दोन मंडळी बघत असतात, आपलं भाषण असं टक लावून ऐकत असतात. म्हणजे कधी कधी मला विचार पडतो की ते तुम्हाला बाजूला घेऊन लॉबीत घेऊन दम देतात की काय. ज्या निर्भीडपणानं तुम्ही आज शिवनेरीचा छावा, बुलंद आवाज तुम्ही संसदेमध्ये उठवता, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या जनतेने तुमच्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस केला आहे. खरं तर अनेक प्रश्न आपल्या पुढं आव असून आहेत. मी मतदारसंघाचा सांगणार नाही, पण जुन्नर तालुक्यातला बिबट्याचा प्रश्न आहे. खरं तर बिबट्याचा प्रश्न अनेक मंडळी सांगतात आम्ही हे करतोय ते करतोय, बिबट सफारी आहे. पण आपल्याला माहिती आहे, मलाही माहिती आहे, जो बिबट सफारी आपल्याकडे येतोय चौगुले बाबा, त्याच्यामध्ये माझी माहिती अशी की फक्त 20-22 बिबटे बसणार आहेत. उरलेल्या 700-800 बिबट्यांचं काय करायचं तर तो प्रश्न तुमच्याकडे आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, इथला बिबट्या धरून गुजरातला सोडणार म्हणले, कधी सोडणार? अजून आमचे 4-6 बळी घ्यायचे, अजून आमची 4-6 लहान बाळं मारायची, अजून आमच्या माता भगिनींचा जीव घ्यायचा आहे, हे कधी होणार आहे? हा प्रश्न खरं तर हा विधानमंडळातला नाही, हा केंद्रातला प्रश्न आहे, याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणून आपली जबाबदारी अधिक वाढते. आमच्या दुधाला भाव नाही, आमच्या शेतमालाला भाव नाही, आमच्या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे होतं, या पूर्व काळामध्ये आपण पाहिलं असेल की तालुक्यातले अनेक प्रश्न प्रलंबित असताना ज्या पद्धतीनं आम्हाला फसवण्याचं काम केलंय, खरं तर पाण्याचे प्रश्न अत्यंत भीषण आहेत. मग आमच्या राजुरीपासून पठारचा भाग असेल, इकडे सावरगावचा पंचक्रोशीचा भाग असेल, किंवा आता नव्यानं आमच्या पुढं आव असून प्रश्न उपस्थित आहे. आमचे शेळके सर आणि या सगळे मंडळी आदरणीय पवार साहेबांकडे गेले होते. जो इंडस्ट्रीयल नवीन हायवे होतोय आमच्या पूर्व भागातून, खरं तर गावाच्या गावं त्याच्यामध्ये जाणार आहेत. म्हणजे गावं तुम्हाला विकास करायचे की गावं भकास करायची, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ते सगळे प्रश्न खरं तर आपल्या माध्यमातून सोडवले जावेत, ही आमची सगळ्यांची आपल्याला विनंती राहणार आहे. शेतीप्रधान तालुका आहे, म्हणण्यासारखं काम या तालुक्यामध्ये घडलं नाही. शेतीवरती प्रोसेसिंग करणारे युनिट्स उभे राहिलेले नाही आहेत. शेतमालाचे भाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता थोडंसं बरं झालंय, पण जिथं आमचे 2000 क्रेट निघायचे, आमचा ईश्वर तिथं आलाय, त्याच्याकडे एकराला 2000 क्रेट या पठ्ठ्याने काढले. पण साहेब आता एकरी 1000 क्रेट सुद्धा माल निघत नाही. त्याने देशात नाही जगात नाव केलं. असे अनेक शेतकरी या तालुक्यात आहेत, पण टोमॅटोवरती प्रोसेसिंग करण्याचे युनिट नाहीत. आमच्या बाजार समितीची आता तशी मानसिकता, आमचे काही संचालक मंडळी आहेत, आमची मानसिकता आहे की नाही हाही शोधाचा विषय. आम्ही आवाज उठवतोय प्रत्येक मीटिंगमध्ये, पण आम्हाला भलत्याच गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, केंद्राच्या माध्यमातून असे काही फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून काही युनिट्स उभे राहावे, आमच्या शेतमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग उभे राहावेत. खरं तर आमच्याकडे GMRT मुळे आता आम्हाला मर्यादा आहे, 30 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्याला इंडस्ट्री होत नाही. आपल्या तालुक्यात इंडस्ट्री नाही, पण इंडस्ट्रीयल कॉरिडॉर काढायचं काम चाललंय. म्हणजे आमच्या जमिनी घ्यायच्या आणि आम्हाला सगळं बेघर करायचं आमच्या जमिनी. मला सरांनी त्या दिवशी सांगितलं की काही काही आमचे शेतकरी 100% भूमिहीन होणार आहेत. इतका मोठा तो रस्ता आणि त्याचं प्लॅनिंग चाललंय. आमची पेल्याकडची मंडळी आहेत, काय परिस्थिती ओढावणार आहे, मग तो कशासाठी आमच्या तालुक्याचा विकास त्याच्यातून काय साधणार आहे याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची, आता इच्छुकांची आमच्यासारख्या सगळ्यांची भाऊगर्दी वाढायला लागली आणि ते वाईट आहे असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे सत्यशील दादा, का खात्री वाढली ना का आता आमदार व्हायचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतंय मला आमदार व्हायचंय. पण सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला विनंती करणार आहे मित्रांनो, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे जे काही घटक पक्षांचे सगळे कार्यकर्ते त्यांना मला विनंती करायची. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे, पण आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला सांगतो, 25 जून पासून 25 जुलैपर्यंत मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण, चुकलेली नावं, 18 वर्ष वय ज्यांचं 1 जुलै 2024ला 18 वर्ष वय पूर्ण झाले त्या आपल्या मुलांची मुलींची नावं मतदार यादीमध्ये टाकणं. काही नावं बेल्याचं नाव सावरगावच्या यादीत होतं, सावरगावचं नाव अजून कोणत्या तरी यादीत होतं. ह्या ज्या चुका मतदार याद्यांमध्ये झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्याचं काम, मतदार यादी अद्ययावत करण्याचं काम 25 जुलैपर्यंत सुरू आहे. आपल्या अपेक्षित असलेला आमदार काय नुसता असाच होत नाही, त्याच्यासाठी मतदार याद्यांमध्ये नावं वाढवा, नावं त्याच्यामध्ये समाविष्ट करा. नवीन आपल्या बाहेरच्या तालुक्यातून आपल्या तालुक्यामध्ये एखादी लग्न करून आमची ताई आली असेल, तिचं नाव आपल्या यादीत कसं येईल ते बघा. 18 वर्षाचा आपल्या घरातला मुलगा, शेजारचा मुलगा यांची नावं त्या मतदार यादीमध्ये वाढली पाहिजे. 3,12,000 मतदान यावेळेला होतं, लोकसभेला 3,12,300 काहीतरी मतदान होतं. आता हे मतदान कमीत कमी 2-3 हजारांनी वाढू शकतं, पण ते कधी आपण नुसतं माऊली खंडागळे जिंदाबाद, सत्यशील दादा जिंदाबाद असं म्हणून चालणार नाही. ती मतदार यादी आपल्या गावामध्ये बूथ लेवल ऑफिसर कोणी ते कर्मचारी नेमलेला आहे त्याच्याकडे जा, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 8 अ हे फॉर्म भरायचे असतात, ते भरा. ऑनलाईन देखील आपल्याला मतदान नोंदणी करता येते, ते देखील करा, तरच आपला महाविकास आघाडीचा आमदार होणार आहे. इच्छुक आम्ही सगळेजण आहोत, पण मी एक खात्रीने सांगतो, मगाशी म्हटल्याप्रमाणे खासदार साहेब तुमची आता जबाबदारी आहे. तुमच्याकडे आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं या तिन्ही पक्षांचं पालकत्व आहे. आज तुम्ही देशाच्या लोकसभेमध्ये आपला आवाज उठवताय, संसदेमध्ये आपला आवाज उठवताय, पण पालकत्व म्हणून आज आमच्याकडे या साई तालुक्यामध्ये विशेषत्वाने मी सांगेल की जुन्नर तालुक्यामध्ये आपण खासदार आहात, ते पालकत्व तुमच्याकडे शिवसेनेचं पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं पण आहे आणि काँग्रेसचं पण आहे. त्याच्यामुळं आपली जबाबदारी आहे की या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवून देत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यातला आमदार हा लोक आपल्या महाविकास आघाडीचाच व्हायला पाहिजे. आता मला कार्यकर्त्यांना एक विनंती करायची, समोरची मंडळी काहीतरी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत, जाणीवपूर्वक समोरच्या माणसांकडून व्हॉट्सअप फेसबुकवरती पोस्ट टाकल्या जातात, त्याला किती बळी पडायचं हे आपण ठरवा. आणि खासदार साहेब पुन्हा तुम्हाला सांगतो, हे सगळं करताना आयात उमेदवार अजिबात चालणार नाही याची तुम्ही दखल घ्या. आदरणीय पवार साहेबांना, उद्धव साहेबांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना सांगायची जबाबदारी देखील तुमचीच आहे, कारण तिथपर्यंत आमचं म्हणणं ऐकलं जाईल असं आम्हाला वाटत नाही किंवा तितकी आमची पोच नाही, त्याच्यामुळे ही सारी जबाबदारी तुमची आहे. मी उपस्थित साऱ्यांच्या वतीनं आपल्याला ही विनंती करतोय आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सांगतो, ज्या फेक पोस्ट येतात जाणीवपूर्वक बाबा अमक्याला उमेदवारी दिली, इकडची दिली, अजूनही तुम्हाला सांगतो, खासदार साहेबांना परवा मी बोललो, ते म्हणाले अजून वरच्या पातळीवरती जागांचं वाटपाचा विषय नाही, त्याच्यामुळं आपण खाली कृपा करून भांडू नका. सगळेजण उमेदवार आहेत, सगळ्यांनी लोकांपर्यंत जा. लोकशाही आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम आपण करतोय, खासदार साहेबांनी जे काम केलंय, शेतमालाला बाजारभाव मिळवून देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत, संसदेतली त्यांची भाषणं असतील, आदरणीय पवार साहेबांनी केलेलं काम असेल, उद्धवजींनी कोरोनाच्या काळात केलेलं काम असेल, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं काम असेल, राहुलजींनी सगळ्या देशाला जोडायचं केलेलं काम, त्यासाठी काढलेली पदयात्रा असेल, या सगळ्या गोष्टी आपण सामान्य मतदारापर्यंत पोहोचवा. आता काय झाले माहिती आहे का, आता मताची आली कडकी, त्याच्यामुळं बहीण झाली लाडकी, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मला पहिल्यांदा त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब आपल्याला, ताई साहेब तुम्ही सगळ्यांनी भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे, जरा आठवा, 2014ला आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख येणार आहे आणि माय भगिनींनो आता फक्त 1500 वर तुमची बोळवण चाललेली आहे आणि ते पण मिळतील तेव्हा खरे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना भुलून जाऊ नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आमचे 2000 येतात शेतकऱ्यांना, ते कसे येतात आपल्याच खिशातून आता 400 रुपये गोणीला वाढवलेत. आता निवडणुकीच्या काळामध्ये 1840ची बॅग किंवा सगळ्या आमच्या खतांच्या किमती 400 वाढवल्यात आणि आपल्याला देणार किती आहे 2000. हात जोडून बाबांना विनंती आहे, सामान्य माणसाला याच्यातलं काय लॉजिक कळत नाही, तुमच्याच खिशातले पैसे काढतात म्हणजे ते देवाचंच घ्यायचं देवालाच परत द्यायचं, अशी परिस्थिती सध्या चालू आहे. हे काम आपल्याला आपला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत करायचं आहे, त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिक आहे. उमेदवारी कोणाला मिळणार आहे हे ज्येष्ठ नेते मंडळी ठरवणार आहे, पण त्याच्यापूर्वी आपण जनतेपर्यंत हा निरोप पोहोचवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मगाशी मी सांगितलं, मतदार नोंदणी अभियानामध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती मतदार नोंदणी करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, कदाचित कृषी उत्पन्न बाजार समितीने केलं नसेल पण आम्ही सारंग शेटे, मी आहे, भास्कर शेटे, आम्ही सगळी मंडळी तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही काळजी करू नका, कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आपल्या सोबतीला आहे, दादा कारखान्याचे सगळे संचालक आहे, पण आता थोडंसं आपलं कमी माप आहे तिथं, पण आम्ही ताकदीनं ते सुद्धा किल्ला लढवतोय, त्याच्यामुळे काळजी करू नका. शेतकऱ्यांचे प्रश्न धसास लावण्याचं काम फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय आमचे उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे नेतेच करू शकतात, हे लोकांपर्यंत आपण पोहोचवा अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा साहेब, आपण केवळ खासदार झाला नाही तर संसदेमध्ये आपण प्रतोद झाला, उपनेतेपदी आपली निवड झाली, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.